वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री येथे विमुक्त व भटक्या जमातीची प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा येथे लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. दिनांक 1 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार रोजी विमुक्त व भटक्या जमातीची प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा येथे वक्तृत्व स्पर्धा, वर्ग सजावट स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा यांचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला कार्यक्रमात प्रतिमा पूजन करण्यात आलं. त्यानंतर प्रास्ताविक जी जी बहिरम सर यांनी केलं. त्यासोबतच दिन विशेष शाळेचे शिक्षक सचिन बेडसे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्याविषयी मनोगत व्यक्त केले, तर संजय गायकवाड सरांनी लोकमान्य टिळकांबद्दल माहिती सांगितली. वक्तृत्व स्पर्धेसाठी एकूण 3 गट तयार करण्यात आले होते. त्यात 30 विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग घेतला. वक्तृत्व स्पर्धेचे परीक्षण सीताराम थोरात सर, संजय गायकवाड सर, विशाल भदाणे सर यांनी केले. वर्ग सजावट स्पर्धेचे परीक्षण शाळेच्या शिक्षिका ज्योती मरनार मॅडम आणि श्रीमती सोनाली महिरे मॅडम यांनी केले. अध्यक्षीय भाषण तात्यासाहेब लाला भटू मोरे यांनी केले. आभार प्रदर्शन जयेश साळुंके तसेच कार्यक्रमास उपस्थित प्रमुख पाहुणे, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांचे आभार मानलेत. सूत्रसंचलन भरत साळुंके सर यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.